लक्ष्मी माता श्री नवनाथ कथासार अध्याय चाळीसावा कथा, कथा पहिली इंद्राचा सोमयाग श्री गणेशायन महा चरपटींनी दुर्दशा केल्यापासून इंद्राच्या चित्ता स्वस्थता नव्हती आपल्यासारख्या महापराक्रमी देवराजाला एका अल्पवयीन जतीने नामोहरम करावे याचे त्याला वैषम्य वाटत होते अशी नामुष्की पुन्हा ओढवू नये या दृष्टीने विचार करण्यासाठी त्याने सर्व देवांची एक विशेष सभा बोलावली समारंभ आ, होताच तो बृहस्पतींना म्हणाला गुरुजी चरपटींनी वाताकर्षण विद्येच्या बाळावर हरिहरांनाही नमवले त्यांच्याकडे असलेली ती अपूर्व विद्या आमच्याकडे नसल्यामुळे आमची मोठी पंचायत झाली त्या अस्त्रापुढे आमचे सर्व सामर्थ्य निष्प्रभ ठरले आम्ही पराभूत झालो भविष्यात असे पुन्हा घडू नये यासाठी हे अस्त्र आपल्याकडे असणे गरजेचे आहे म्हणून नाथांकडे असलेले ते महाप्रभा महाप्रभावी अस्त्र मिळवण्यासाठी आम्ही काय करावे ते सांगा त्यावर देवगुरू म्हणाले देवेंद्र आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक आई तू सोमयागाचे आयोजन कर त्याच्या निमित्ताने सर्व नाथांना येथे बोलावून घे ते येथे आल्यावर अत्यंत आदराने सेवा करून त्यांना संतुष्ट कर आणि त्यांच्याशी गोड बोलून ही विद्या मिळव ती युक्ती त्याला पसंत पडली त्या चर्चेत नाथांना बोलवण्यासाठी कोणाला ना पाठवायचे या प्रश्नावर बोलताना बृहस्पती म्हणाले मचिंद्रनाथांचे पिताजी उपरीचर वसू यांच्याकडे ही कामगिरी सोपव निघताना त्यांच्या सोमवेत एक विमानही पाठव म्हणजे नाथांना सन्मानाने एकत्रित आणणे शक्य होईल ती सूचना सर्वांना पटली इंद्राने स्वतःचा रथ पाठवून उपरीचर वसूंना बोलावून घेतले त्यांचे उत्तम आदरतित्य केले आणि आपला मनोयज्ञ व्यक्त करून त्यांच्यावर नाथांना आणण्याची जबाबदारी सोपवली त्यानंतर अमरपुरीत सोमयागाची तयारी सुरू झाली उपरी चरवसू मच्छिंद्रांना भेटण्यासाठी बदरिकाश्रमास गेले त्यावेळी योगायोगाने गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिप गोपीचंद जालंधर आणि अळबंग हेही तेथेच ते होते त्यांनी त्या सर्वांना इंद्राचा निरोप सांगून सोमयागा सहाय्य करण्याची विनंती केली ती मान्य करून ते स्वर्गलोकी जाण्यासाठी निघाले ते विमानाने आधी हेलापट्टणास गेले तेथे ते गोपीचंद व मैनावती यांना आपल्या समवेत घेतले त्यानंतर वडवाळ गावी वटसिद्ध नागनाथांना गौतमी तीरावरून भरतरीनाथांना अवंतीतून चरपटीनाथांना विटे गावातून रेवणनाथांना याप्रमाणे ठिकठिकाणी असणाऱ्या चौऱ्याऐंशी सिद्धांना बरोबर घेऊन ते स्वर्गात गेले नाथांच्या आगमनाची वार्ता कळताच इंद्र स्वतः त्यांच्या स्वागतास धावला त्याने सर्वांना आपल्या प्रासादात नेले त्यांची पूजा केली उत्तम पाहुणचार केला व क्षेम कुशल विचारले त्यानंतर सोमयागासंबंधी विचारविनिमय केला तेव्हा बृहस्पती व मचिंद्रनाथ यांनी सिंहलद्वीपास सोमयाग करावा असे सुचवले त्यानुसार स्थान निश्चिती करण्यात आली त्या उपवनात विस्तीर्ण मंडप उभारण्यात आला यज्ञासाठी लागणाऱ्या सर्व सामग्रीची सिद्धता करण्यात आली इंद्राने आपली पत्नी सची हिच्यासह पुण्यहवनाचा करून यथाविधी यज्ञदीक्षा घेतली यज्ञ सुरू झाला बृहस्पती मंत्र म्हणू लागले आणि नवनाथ यज्ञकुंडात आहुते टाकू लागले सिंहलद्वीपात मैनाकिनी मीननाथांसह राहत होती मचिंद्रांच्या सांगण्यावरून उपरीचर वसू त्या दोघांना घेऊन आले नातजी तिला भेटले तेव्हा दोघांच्याही डोळ्यात परस्परांविषयीच्या प्रेममादराने अश्रू आले होते मीननाथ मोठे झाले होते नातजींनी त्यांना हृदयाशी धरले त्यांचे कोड कौतुक केले मग त्यांनी दोघांनाही आपल्यापाशीच ठेवून घेतले अशा प्रकारे उपरीचर वसूंनी मैनाकिनीला दिलेले वचन आज पूर्ण झाले होते मग मचिंद्रनाथांनी आपल्या जागी चौरंगी व अडबंगांना बसवले आणि मीननाथांना घेऊन फेरफटका मारण्यास निघाले तेथील वास्तव्यात आपल्या पुत्राला सर्व प्रकारच्या विद्या शिकवण्याचा त्यांचा हेतू स्पष्ट होता ही गोष्ट बृहस्पतींनी इंद्राच्या लक्षात आणून दिली ते म्हणाले मचिंद्रनाथ अन्य कार्यात मग्न असताना तुला येते राहून कसे चालेल उपरीचर वसूंना यजमान करून तू मोकळा राहा तेव्हा त्यांच्या बोलण्यातील सांकेतिक ल अर्थ लक्षात घेऊन त्याने आपले हातात घातले आणि यज्ञाच्या व्यवस्थेकडे जातीने लक्ष देऊ लागला त्याने नाथांची सेवा करून त्यांची मनी जिंकून घेतली यज्ञ काळात एकीकडे मच्छिंद्रनाथ मीननाथांना अस्त्रविद्या शिकवत असताना इंद्राने ते एकांत एक स्थान पाहून ठेवले होते ते दोघे तिथे गेले की तोही मोराचे रूप घेऊन तिथे जात असे व झाडावर बसून त्यांचे बोलणे नीट ऐकून घेत असे अशा प्रकारे त्याने कपट रूपाने वाताकर्षण वातप्रेरक या दोन्ही अस्त्रांचे प्रयोग व्यवस्थित शिकून घेतले ती अस्त्रविद्या हस्तगत झाल्यामुळे त्याचे सर्व परिश्रम सार्थकी लागले होते हे यज्ञकर्म वर्षभर चालले होते त्याची सांगता झाल्यावर इंद्राने सर्वनाथांची पूजा केली व मूल्यवान भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार केला याप्रसंगी बोलताना त्याने मच्छिंद्रनाथांनी मीननाथांना शिकवलेले सर्व विद्या मी मयूर रूपाने शिकून घेतली आहे तो माझ्या दृष्टीने प्रसाद असला तरी तुमच्या दृष्टीने अपराध आहे हे मी जाणतो तरी कृपा करून हा प्रमाद पोटात घालून त्या विद्येस वर देऊन ती फलद्रुप करा अशी विनंती केली ते ऐकून नाथांना भयंकर राग आला या चौर्यकर्माबद्दल त्यांनी त्याची निंदा केली आणि ही विद्या तुला कधी फलद्रूप होणार नाही असा शाप दिला त्यामुळे तो हताश झाला तेव्हा बृहस्पती व उपरीचर वसूंनी मधुर शब्दांनी स्तुती करून त्यांचा राग शांत केला व त्यांची शब समजूत काढून उशाप द्या अशी विनंती केली तेव्हा ते, ते म्हणाले अजिंक्य अस्त्रे सहज प्राप्त होत नाहीत यासाठी याने बारा वर्षे घोर तपश्चरा करावी आणि कोणाही नातपंथ्याचा छळ करू नये तरच ही अस्त्रविद्या फलद्रूप होईल ते ऐकून त्याला हायसे वाटले त्याने सर्व नाथांना कृतज्ञतेने वंदन केले तेव्हापासून नाथपंथांवर देवांची कृपा आहे त्यांना दैवी त्रास होत नाही सोमया यथाविधी संपन्न झाला होता नाथांनी सर्वांचा निरोप घेतला निघताना मचिंद्रनाथांनी मीन नाथांना आपल्या बरोबर घेतले त्यांचा निरोप देताना मैनाकिनीचे डोळे भरून आले होते विमान भूलोकी आल्यावर नाथांनी महिनावतीस हेलापट्ट्यांनास पोचवले आणि ते पुन्हा तीर्थयात्रेस निघाले नातांच्या सांगण्यावरून इंद्राने सह्याद्री पर्वतावर बारा वर्षे घोर तपश्चर्या केली स्वर्गातून येताना त्याने कमंडलू भरून मणिकर्णिकेचे पाणी आणले होते मंत्र प्रयोगाच्या वेळी तेच पाणी तो शिखरावरून सोडत असे त्याच जलप्रवाहाचे पुढे नदीत रूपांतर झाले आणि तिला इंद्रायणी असे नाव पडले तपश्चर्या झाल्यावर तो स्वर्गलोकी परतला त्यानंतर नवनाथांनी भूलोकी अनेक वर्षे तीर्थ भ्रमण केले शके सतराशे दहापर्यंत ते प्रकट रूपाने वावरले मग आपापल्या इच्छेप्रमाणे समाधी घेऊन गुप्तपणे कार्यरत राहिले श्रद्धावंत भाविकांना त्यांच्या अस्तित्वाची आजही प्रचिती येते आणि सदभक्तांना ते आजही दर्शन देतात असो अवतार कार्य झाल्यावर मचिंद्रनाथांनी गर्भगिरीवर वृद्धेश्वराच्या वरच्या बाजूस वास्तव केले जालंधर व गहिनीनाथ हेही गर्भगिरीवरच राहिले कानिप गर्भगिरीच्या परिसरातच मढी गावी राहिले ना नागनाथ वडवाळ गावी तर रेवणनाथ मानदेशात विटे गावी राहिले चरपटीनाथ चौरंगीनाथ व अडबंगनाथ हे अद्यापही गुप्त रूपाने संचार करत आहेत भरतरीनाथांनी पाताळात वास्तव केले मीननाथ स्वर्गलोकी गेले मैनावती गोपीचंद व धर्मनाथ वैकुंठात गेले गोरक्षनाथ गिरणार पर्वतावर दत्ताश्रमात राहिले पुढील काळात नाथकृपेने जे चौऱ्याऐंशी सिद्ध निर्माण झाले त्यांनी नाथपंतांचा अशा प्रकारे नवनाथांच्या अध्यभूत रम्य बहरलेले आणि सर्वांना पावन करणारे हे त्यांचे चरित्र शके एकोणीसशे सत्तावीस मध्ये कार्तिक मासातील त्रिपुरारी पौर्णिमेच्या पावन दिनी सायंकाळी भगवान श्रीकृष्ण भगवती महालक्ष्मी श्री गुरु गजानन महाराज गुरुवर्य दीय घैसास आणि हिमालयातील नाथसिद्धांच्या परमकृपेने लिहून पूर्ण झाले अध्याय चाळीसावा समाप्त शुभम भवतो श्री कृष्णार्पण मस्तो श्री नवनाथ कथासार यातील चाळीसावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे हा अध्याय परिसाप्रमाणे व कामधेनूप्रमाणे सर्व इष्ट इच्छा पूर्ण करील संपूर्ण श्री नवनाथ भक्तीसार वाचल्याचे पुण्य मिळेल पुत्र पौत्र यश धन धान्य इत्यादी प्राप्त होईल श्री नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा अध्याय पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद अशा प्रकारे श्री नवनाथ कथासार हा ग्रंथ वाचून आपला पूर्ण झालेला आहे तुम्ही अगोदरचे व्हिडिओ ऐकले नसतील तर चॅनलला भेट द्या आणि श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे पूर्ण श्रवण करू शकता धन्यवाद